नवसाला पावणं म्हणजे काय? तर तुमचं चांगले कर्म, त्या चांगल्या कर्मामुळे तुमची जमा झालेली पुण्याईचा साठा, तुमची ईश्वर प्रतीची निस्वार्थी भक्ती, एखाद्याला तुम्ही केलेली निस्वार्थी मदत आणि तुम्ही करत असलेली माझी उपासना, हे सर्व एकत्र येते तेव्हाच कार्य सिद्धीत जाते आणि तुम्ही त्याला नवसाला पावला असं म्हणता. भक्तानो, मी भावाचा भुकेला आहे. माझ्यासाठी तुमचा पैसा, सोनं, नाणं, पेढे, प्रसाद नको. मला दुर्वाची एक काडी तरी तुम्ही तुमच्या श्रद्धेने वाहिली तरी मी प्रसन्न होतो. भक्तानो, मी आता थांबतो. मला बरंच अजून काही लिहायचं होतं, पण पुढच्या वर्षी मी पुन्हा पत्र पाठवीन. तुर्तास एवढंच. आपला लाडका गणपती बाप्पा.